नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी येथील एका रुग्णाच्या जीवाशी खेळ केल्याप्रकरणी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी याची गंभीर दखल घेत इचलकरंजी येथील डॉक्टर अमित देशमुख आणि सौरभ कुलकर्णी यांच्या चौकशीचे आदेश महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांना दिले आहेत. याबाबतची तक्रार रुग्णाची पत्नी अमृता कोल्हे, राहणार कबनूर, यांनी दिली होती. मिळालेली माहिती अशी की अमर आदिनाथ कोल्हे यांचा 9 एप्रिल रोजी पंचगंगा कारखान्याजवळ अपघात झाला होता. त्याच्या उपचारासाठी संभाजी चौक येथील ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर अमित देशमुख यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. दरम्यान अमर याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने डोक्याचे CT scan केले. त्यामध्ये मेंदूत रक्तस्राव झाल्याचे समोर आले. त्यानंतर देशमुख यांनी हे प्रकरण इचलकरंजी येथील गोसावी गल्ली परिसरातील डॉक्टर सौरभ कुलकर्णी यांच्याकडे ही केस सोपवली. परंतु त्या ठिकाणीही मेंदूतील रक्तस्राव थांबला नसल्याने नातेवाईकांनी तुम्हाला शक्य नसेल तर आम्हाला डिस्चार्ज द्या, आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये रुग्णालयात देतो अशी विनंती केली. परंतु देशमुख यांनी डिस्चार्ज देण्यास टाळाटाळ केली. अनेक वेळा विनंती करूनही डिस्चार्ज मिळत नसल्याने रुग्णाच्या पत्नीने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांच्याकडे पोर्टलद्वारा तक्रार नोंदवली. याची तातडीने दखल घेत डॉक्टर देशमुख यांनी महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांना पत्र लिहून डॉक्टर देशमुख व कुलकर्णी यांच्या चौकशीचे आदेश दिले.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.